विवाहबाह्य संबंधातून होत असलेल्या गुन्ह्यांचे उलगडे दिवसागणिक वाढत जाताना आता बंगळुरूमध्ये आणखीन एका विवाहितेची तिच्याच प्रियकराकडून हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. खरं तर आतापर्यंत सोशल मीडियावर आपण सुद्धा हे दोन फोटो पाहिले असतील, मात्र या फोटोची खरी कहाणी काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Karnataka पोलिसांनी सोमवारी एका विवाहित महिलेची हत्या केल्याप्रकरणी तिच्या प्रियकराला अटक केली. दोघांमध्ये अनैतिक संबंध असल्याचं पोलीस चौकशीमध्ये उघड झालं होतं. तर मृत महिला विवाहित असून तिच्या पतीला तिच्या विवाहबाह्य संबंधांची कुणकुण लागल्यानंतर हे संबंध संपुष्टात आणण्याचा तिने प्रयत्न केला होता. मात्र तिचा हा निर्णय 25 वर्षीय प्रियकराला मान्य नसल्याने त्याने याच भांडणातून महिलेची हत्या केल्याचं कळतंय. मृत महिलेचं नाव हरिणी आर असून या 33 वर्षीय महिलेला तिच्याच प्रियकराने संपवले. कर्नाटकातील केंगरी येथील या रहिवासी होत्या. 6 आणि 7 जूनच्या मध्यरात्री उत्तरहळ्ळी येथील एमरा गॅलेक्सी GM Royals या ओयो लॉजमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. आरोपीचं नाव यशस असं असून तो सुद्धा केंगरी इथला रहिवासी आहे. BCA पदवीधर असलेला यशस बंगळुरूमध्ये एक तंत्रज्ञ म्हणून काम करत होता. पोलिसांच्या माहितीनुसार मृत हरिणी यांच्या पतीला दोघांच्या संबंधांची माहिती मिळाली होती. हरिणी यांनी हे नातं संपुष्टात आणण्याचा विषय यशस समोर काढला. खरं तर याच प्रकरणी चर्चा करण्यासाठी हे दोघं जण ओयो लॉजवर भेटले होते अशीही माहिती समोर येते. यशसला हा निर्णय मान्य नव्हता आणि त्यामुळेच ओयोमध्ये भेटायला आला असताना यशसने स्वतःबरोबर अत्यंत धारदार असं शस्त्र आणलं होतं. भांडणानंतर यशसने हरिणीवर तब्बल 12 वेळा वार केले आणि त्यानंतर त्याने घटनास्थळावरून पळ काढला असं कळतंय. या भांडणात यशसच्याही शरीरावर चाकूच्या जखमा झाल्या होत्या. तो रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी संशयाने त्याला अटक केली व त्याची कसून चौकशी करण्यात आली. हरिणी यांच्या हत्येनंतर ही आत्महत्या असल्याचा बनाव सुद्धा यशसने केला होता. यशसने यासाठी स्वतःच्या शरीरावर वार करून घेतले होते असं पोलिसांनी सांगितले. 8 जून रोजी डॉक्टरांनी यशस याला डिस्चार्ज देताच पोलिसांनी त्याला अटक केली आहे. दरम्यान हरिणी यांचा विवाह 2012 साली शेतकरी असलेल्या दासगौडा या 41 वर्षीय इसमाशी झाला होता. 3 वर्षांपूर्वी हरिणी आणि यशस यांची फेसबुकवरून ओळख झाली होती. त्यानंतर त्यांच्यामध्ये मैत्री आणि नंतर अनैतिक संबंध सुरू होते. मागच्या 6 महिन्यांपासून त्यांचे हे अनैतिक संबंध सुरू होते. मात्र पतीला संशय येऊ लागल्यामुळे हरिणी यांनी यशसला टाळण्यास सुरुवात केली. 6 जून रोजी याच विषयावर चर्चा करण्यासाठी हरिणी आणि यशस हे लॉजवर भेटले होते. दासगौडा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हरिणी गेल्या काही काळापासून यशसशी सतत फोनवर बोलत होती. याची माहिती दासगौडा यांनी हरिणी यांच्या माहेरच्या मंडळींना सुद्धा दिली होती.
हरिणीला कुटुंबियांनी समज देऊन सुद्धा यशशी संपर्क कायम ठेवला आणि त्याचा परिणाम आता या हत्येच्या स्वरूपात समोर आलेला आहे. एकीकडे शिलाँगला हनीमूनसाठी गेलेल्या सोनम आणि राजा रघुवंशी या दाम्पत्याचं प्रकरण चर्चेत असतानाच यामध्ये सोनम हिला राजा रघुवंशीची हत्या करण्याच्या आरोपाखाली अटक केली असताना बँगलोरमधलं हे प्रकरण समोर येणं हे देखील तितकंच धक्कादायक ठरतंय. या प्रकरणातील आरोपींना आता नेमकी काय शिक्षा होणार हे अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.